नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आधुनिक भारताचा इतिहास. तो कसा लिहिला जातो आणि त्यासाठी नेमकी कोणती साधनं वापरली जातात.
हो, आणि ही साधनं प्राचीन किंवा मध्ययुगीन साधनांपेक्षा खूप वेगळी आहेत, खूप जास्त वैविध्य आहे त्यात.
अगदी. तर आज आपण याच साधनांचा, म्हणजे आधुनिक काळातल्या साधनांचा आढावा घेऊया. आपल्याकडे लिखित साधनं आहेत, भौतिक आहेत, मौखिक आहेत आणि अर्थातच दृकश्राव्य साधनंसुद्धा.
बरोबर. आणि आपला उद्देश हा आहे की या प्रत्येक साधनातून इतिहासाचे वेगवेगळे पैलू कसे समोर येतात हे बघणं.
चला तर मग सुरुवात करूया लिखित साधनांपासून. म्हणजे यात काय काय येतं? पत्रव्यवहार, लोकांच्या रोजनिशी, वेगवेगळी नियतकालिका, सरकारी गॅझेट.
आणि हो, वृत्तपत्र, ती तर खूपच महत्वाची.
नक्कीच. वृत्तपत्रांना तर आधुनिक काळात लोकशाहीचा चौथा स्तंभच मानलं गेलं. आणि माहिती पोचवण्यासाठी म्हणजे बघा, एकोणीसशे त्रेपन्न नंतर प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणजे पी टी आयने बातम्या, लेख पोचवण्यात मोठी भूमिका बजावली.
हो, अगदी. त्यांनी तर एकोणीसशे नव्वदच्या दशकात उपग्रह तंत्रज्ञान वापरून देशभरात बातम्या पोचवल्या होत्या.
हो ना. आणि सरकारी कागदपत्रांसाठी दिल्लीतलं भारतीय राष्ट्रीय अभिलेखागार, ते तर आशियातलं सगळ्यात मोठं आहे म्हणतात.
बरोबर आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. वृत्तपत्र असोत किंवा पीटीआय, प्रत्येकाचा एक दृष्टिकोन असतो. म्हणजे माहिती देताना निवड केली जाते.
हम्म म्हणजे एकाच बातमीचे वेगवेगळे पैलू बघायला हवेत.
अगदी. आणि अभिलेखागारातले कागदपत्र प्रशासकीय बाजू उत्तम सांगतात, पण सामान्य माणसाचा अनुभव त्यात कितपत सापडतो हे बघावं लागतं.
आणि टपाल तिकीटं?
ती लहानशी असतात पण
पण ती खूप बोलकी असतात. राजकीय, सामाजिक बदल, सांस्कृतिक प्रतीकं, सगळं दिसतं त्यात.
बरोबर. आता हे झालं लिखित साधनांबद्दल. पण त्या काळातल्या प्रत्यक्ष वस्तू म्हणजे भौतिक साधनं, यात काय येतं?
यात मुख्यत्वे नाणी येतात आणि अर्थातच वस्तुसंग्रहालय.
हो, मी पाहिले एकोणीसशे पन्नास नंतरच्या नाण्यांवर कुटुंब नियोजन किंवा शेतीचं महत्त्व असे संदेश असायचे. अगदी. त्यातून तत्कालीन सरकारची धोरणं, सामाजिक विचार कळतात. नोटा छापणाऱ्या रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय मुंबईत आहे.
आणि त्यांची संग्रहालये पण आहेत नाही का? पुण्यात आहे, मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आहे. कितीतरी गोष्टी जपलेल्या असतात तिथे.
हो, आणि काही हौशी संग्राहक तर काय काय जपतात. जुनी नाणी, नोटा, दिवे, अगदी क्रिकेटचं साहित्यसुद्धा. ही भौतिक साधनं इतिहासाला एकदम मूर्त स्वरूप देतात.
म्हणजे आपण त्याला स्पर्श करू शकतो, बघू शकतो.
बरोबर. पण त्याचा अर्थ लावणं महत्वाचं. नाण्यांवरचा संदेश लोकांपर्यंत पोचला का? संग्रहालयातली वस्तू काय सांगते याचा विचार करायला हवा. ती लिखित साधनांना पुष्टी देतात की मग कधीकधी वेगळीच बाजू मांडतात.
हम्म आता पुढचा प्रकार म्हणजे मौखिक साधनं, जी पिढ्यानपिढ्या तोंडी चालत येतात.
लोककथा, लोकगीतं, पोवाडे, म्हणी.
स्फूर्तिगीतं. स्वातंत्र्य चळवळीत किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांचे पोवाडे किती गाजले.
हो ना, त्यातून लोकांच्या भावना, त्यांचा सहभाग कळतो. सामान्य माणसाचा आवाज जो अनेकदा लिखित साधनांमध्ये नसतो, तो यातून ऐकू येतो.
अगदी. कवी कुसुमाग्रजांची आवाहन कविता आठवते, भारत चीन युद्धावेळी लोकांच्या भावना व्यक्त करणारी.
बरोबर, या साधनांचं मोल खूप आहे. स्त्रिया, दलित, आदिवासी यांच्या अनुभवांना यातून वाचा फुटते. पण अर्थात त्यांची विश्वासार्हता तपासणं, काळ निश्चित करणं हे थोडं आव्हानात्मक असतं.
हो, ते आहेच. आणि आता शेवटचा प्रकार, दृक श्राव्य साधनं.
म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल.
दूरदर्शन, चित्रपट, इंटरनेट, माहितीपट.
पुण्यातील एफ टी आय आय म्हणजे Film and Television Institute of India, त्यांनी एकोणीसशे साठपासून राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा यावर कितीतरी न्यूज रील्स आणि डॉक्युमेंटरीज बनवल्या.
हो, आणि त्या इतिहासाच्या अभ्यासासाठी खूप महत्वाच्या आहेत. त्या काळातले बदल त्यातून जिवंत होतात. आजकाल हिस्ट्री चॅनल, डिस्कवरीसारखे चॅनल्स पण आहेत.
आणि इंटरनेट माहितीचा किती मोठा स्रोत आहे हा. प्रचंड. पूर्वी पेजर होते, आठवते? आता तर क्षणार्धात सगळी माहिती मिळते. पण इथेच एक मोठा धोका आहे.
तो म्हणजे?
माहितीची सत्यता. इंटरनेटवर काहीही असू शकतं. त्यामुळे कोणतीही माहिती खरी मानण्याआधी ती कुठून आली हे तपासणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. नाहीतर चुकीचा इतिहास पसरू शकतो.
अगदी बरोबर. तर आज आपण पाहिलं की आधुनिक भारताचा इतिहास समजून घेण्यासाठी किती वेगवेगळ्या प्रकारची साधनं वापरावी लागतात. लिखित, भौतिक, मौखिक आणि दृकश्राव्य. खरंच इतिहास जीवनाचा सगळ्या अंगांना स्पर्श करतो.
हो, आणि काळ इतक्या झपाट्याने बदलतोय की साधनांचं स्वरूपही सतत बदलतंय. विसाव्या शतकापेक्षा एकविसाव्या शतकात तर हे बदल आणखी वेगवान आहेत. Mobile, social media.
हो ना, माहिती मिळणं सोपं झालंय, पण
पण तिचं विश्लेषण करणं, सत्यता पडताळणं, योग्य अर्थ लावणं हे जास्त महत्वाचं आणि गुंतागुंतीचं झालं आहे.
जाता जाता एक विचार येतोय मनात.
कोणता?
की आज आपण जे हे डिजिटल जग निर्माण करतो आहोत, आपलं सोशल मीडिया, आपले ब्लॉग्स, आपले व्हॉट्सॲप चॅट्स, हा सगळा डेटा.
हम्म हे भविष्यातल्या इतिहासकारांसाठी कशा प्रकारचं स्रोत ठरेल? त्यांना आपला आजचा काळ समजून घेताना कोणत्या वेगळ्या आव्हानांना तोंड द्यावं लागेल?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजची आपली डिजिटल पाऊलखूण पुढच्या पिढीसाठी इतिहास बनेल, पण तो कसा वाचला जाईल हे पाहणं इंटरेस्टिंग असेल.